बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातून. साक्री तालुक्यात प्रस्थापितांना हादरा. महायुतीच्या आमदार सौ मंजुळाताई गावित यांनी महाविकास आघाडीचे प्रवीण बापू चौरे यांच्यापेक्षा ५,७७२ मतांनी आघाडी 27, 28 व 29व्या फेरीत आघाडी घेत विजयश्री खेचून आणली. तर अपक्ष उमेदवार इंजिनियर मोहन सूर्यवंशी हे तिसऱ्या स्थानावर राहिले. प्रवीण चौरे यांना 97,828 मते मिळाली तर आमदार मंजुळाताई गावित यांना 1,03,700 मते मिळाली. यावेळी आमदार मंजुळाताई गावित म्हणाल्या, मी 5 वर्ष विकासाची विजन घेऊन कामे केली. युतीच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले. युती सरकारने जनहिताची कामे केली व कामगारांना व लाडक्या बहिणींना दिलेला मदतीचा हात माझ्या विजयाचा शिल्पकार ठरला. आता साक्री तालुक्यातील उर्वरित कामे जोमाने करणार. पांझराकांत साखर कारखाना व दीनदयाल सहकारी सूतगिरणी पुन्हा सुरू करण्यासाठी जोमाने प्रयत्न करणार असे सांगितले. या विजयात भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते यांनी मनापासून परिश्रम घेतले. विजयानंतर मंजुळाताई गावित यांची साक्री शहरात मिरवणूक काढण्यात आली. तसेच पिंपळनेर शहरातही आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सर्व कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून फटाक्यांची आतिषबाजीने डफ डीजेच्या तालावर आनंद लुटला व आता ताई मंत्री होणार अशा घोषणा दिल्या. साक्री तालुक्यातील जनतेचे आमदार सौ मंजुळाताई गावित, शिवसेना जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, इंजिनियर सागर गावित, शिवसेनेचे विशाल देसले, गोकुळ परदेशी, पंकज मराठे, अजय सोनवणे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, संभाजीराव अहिराव, जितेंद्र मराठे, इंजिनियर जाधव, श्यामसेठ कोठावदे, सौ कविता क्षीरसागर, हिम्मत साबळे, बबलू चौधरी, संजय अहिराव यांनी आभार मानले. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार प्रवीण चौरे यांनी आमच्या माध्यमांशी बोलताना सांगितले की, साक्री तालुक्यातील जनतेने मला भरघोस मतदान केले, त्यांचा मी आभारी आहे व जनतेने दिलेला कौल आम्हाला मान्य असून ज्या चुका झाल्या असतील त्या विचारात घेऊन तालुक्यातील जनतेची सामाजिक कामे करत राहणार अशी प्रतिक्रिया दिली आहे.
सर्व शिपाई कोतवाल यांना सूचना देतो, समोर खुर्च्या ठेवायच्या आहे, पटपट खुर्च्या टाकायच्या आहे. जर खुर्च्या कमी असतील तर तिकडून मागून घ्या. पटकन खुर्च्या द्या सगळ्यांना. उपस्थित हा सगळा स्टाफ आहे तो बाहेर मधला तो सगळा इथं बसेल.
विधानसभेच्या
पुढे घे ना थोडं.
साक्री विधानसभेच्या महायुतीच्या उमेदवार ताई सौ मंजुळा गावित यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. या विजयामागे सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आणि ताईने 5 वर्षे आमदार असताना साक्री तालुक्याला केलेली विकास कामे याच्यामुळे जनतेने पुन्हा ताईंवर विश्वास टाकून एकदा विजयश्री खेचून आणलेला आहे. आणि मला खात्री आहे की विजयी झाल्यानंतर पुन्हा 5 वर्षे विकासाची गंगा आपल्या साक्री तालुक्यामध्ये ताई आणतील आणि साक्री तालुक्याचा विकास होईल यात काही शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताईंवर अतिशय विश्वास ठेवला. 5 वर्षात ताईने जी कामं केली त्या कामात पावती म्हणून ताईंना लोकांनी प्रचंड प्रमाणे मताने निवडून दिलेले आहे. विरोधक खूप काही म्हणत होते की ताई येत नाही, ताई येत नाही, पण ताईने दाखवून दिलं किती कामं केले. साक्री तालुक्यातील ही जनता आहे अतिशय जागृत आहे आणि पुन्हा एकदा ताईंना जनतेची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. आणि मग आम्हाला सर्वांना असं वाटतं की ताई नक्कीच भविष्यात मंत्री होतील आणि तालुक्यासाठी खूप मोठं काम मिळेल आणि काहीतरी खूप मोठं.
72,000चा लीड तो 50,000 आणून ठेवला पश्चिम पट्ट्याने. ताई विजय घोषित झालेले आहेत. काँग्रेसवाल्यांना असं वाटायचं की आम्ही लोकसभेला जे मतदान घेतलं ते आम्ही पुन्हा घेऊ. आमच्यासारखे सगळे खंदे समर्थक ताई सोबत होते, जनतेवरचे कार्यकर्ते होते. 3,70,000 लोकांचा आशीर्वाद होता ताईंसोबत. ताईंनी पूर्ण तालुका पश्चिम पट्ट्यामध्ये काम केलेलं आहे. ताईला जनतेने विजय घोषित केलेला आहे. काँग्रेस वाल्यांना असं वाटायचं की आम्ही कुठल्याही परिस्थितीत निवडू, पण जनतेने 3,70,000 जनतेने ताईला पुन्हा आशीर्वाद दिला आणि ताईला मंत्री होण्यासाठी कोणीच रोखू शकत नाही, एवढं मी ग्वाही देतो. आणि शिंदे साहेबांचा हात बळकट करण्यासाठी या ताईच्या रूपाने साक्रीच्या 3,70,000 जनताने कौल दिलेला आहे आणि ताई विजय घोषित झालेले आहेत. शिंदे साहेब सुद्धा मुख्यमंत्री बनतील आणि ताई सुद्धा मंत्री बनल्याशिवाय राहणार नाही.
सर्व शिपाई कोतवाल यांना दिसणार इथं समोर खुर्च्या ठेवायच्या आहे, पटपट खुर्च्या टाकायच्या आहे. जर खुर्च्या कमी असतील तर तिकडून मागून घ्या, पटकन खुर्च्या द्या सगळ्यांना. उपस्थित सगळा स्टाफ आहे जो बाहेर मधला तो सगळा इथं बसेल.
तालुक्याची निवडणूक ज्या दिवसापासून लागली त्या दिवसापासून साक्री तालुक्यातले सर्व महायुतीचे सर्व तरुण RPI, Shiv Sena, BJP या सर्व कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि विकासाच्या मुद्द्यावर आदरणीय या तालुक्याचे लाडके आमदार मंजुळाताई गावित यांना भरभरून मतांनी निवडून दिलं. त्याबद्दल मी साक्री तालुक्याच्या सर्व तरुणांचं मनापासून.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.